एकावर एक चढता येत नसते.
ते हांडे मारतात.
काय मारता?
हांडे थर लावतात. बरं आले, भरपूर आणले.
हे पडतात सगळे हात. बघ बघ बघ, तो झाडे बघ, झाडे बघ, झाडे उभे राह.
हा वरती आला बघा.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन स्वागत. बघा, आपण कोकणातल्या गावी आहोत आणि आज मित्रांनो आपण जातोय खेकडी पकडायला, नदीतली काळी हिरवी. तर मित्रांनो, खेकडी पकडण्याच्या अनेक पद्धती असतात. तर आम्ही आज गरीने म्हणजे काडू लावून खेकडी पकडणार, गमरोळीने. तर चला मित्रांनो, आज आपण तिकडचा हा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपल्याला येणारे अशाच नवीन पाच. चला मित्रांनो, निघतोय आम्ही आता. बघा, इकडे तयारी केलेली आहे, पण निघाले. चला, आम्ही जातोय, गाडीने जाणार आहोत. मित्रांनो, आम्ही आता आलो इकडे बघा गोबेऱ्यामध्ये. गाडी इकडे पाठीमागे उभी केली आहे आम्ही आणि आम्ही पुढे निघतोय. बघा, वेशूला जाताना शिपोळे बंदर नंतर कांठेपटीनंतर जो पर्याय लागतो किंवा नदी लागते त्याला गोबेरा म्हणतात. मित्रांनो, या परिसरातील जर कोणी आपले सबस्क्रायबर असतील, ज्यांना ही नदी माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला ही नदी माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या गावाचं नाव देखील सांगा, तुम्ही कुठून आपला व्हिडिओ पाहताय ते देखील सांगा मित्रांनो. आणि बघा, इकडे आता आम्ही सुरुवात करणार आहोत. बघा, इकडे गमरोळी ठेवलेली आहे. बघा, आता सोडतायत पप्पा, बांधून आणली होती गाडीवरून आम्ही. आणि चला सुरुवात करूया आता, खेकडी पकडायला मजा येणार आहे. तर बघा मित्रांनो, आता आम्ही आलोय नदीमध्ये. इकडे आम्ही गोबेऱ्यामध्ये आलोय. हा जो शिपोळे पर्याय आहे येशू जाताना, तो गोबेऱ्याच्या पर्यामध्ये आम्ही बघा गमरोली आहे गांडूळ लावलेली. आणि बघा इकडे आता आम्ही सुरुवात करतोय. बघा, तिकडे पप्पाने लावलेली आहे आणि बारका देखील बघा तिकडे पुढे लावलेला आहे आणि मी देखील आता लावणार आहे. दाखवतो मी तुम्हाला कशा प्रकारे आमच्याकडे गावाकडे एक खेकडे पकडण्याची पद्धत आहे, ग-, गरी लावून किंवा गमरोळी लावून खेकडे पकडणे. तर चला सुरुवात करूया, मजा येणार आहे व्हिडिओला. तुम्ही देखील कंटिन्यू राहा व्हिडिओवरती. आणि चला सुरुवात करू, दाखवतो मी तुम्हाला कसं ते. बघा, आता आपण लावतोय गमरोली. इकडे पाहू शकतो आपण. बघा, अशा प्रकारे गमरोली लावली जाते आणि तिचा वास आहे तो पूर्ण नदीमध्ये पसरतो आपण जिकडे लावू तिकडे. आणि मग ते खेकड्यांपर्यंत पोहोचल्यानंतर खेकडे हे येत असतात गमरोलीला. आता आपण बघणार आहोत पुढे कशा प्रकारे खेकडे येतात गमरोलीचे, आपण पाहणार आहोत. तर बघा, आता लावलेली आहे गमरोली, तर बघूया कधी येतोय खेकडा ते.
बघा मित्रांनो, पहिला किरवा आलेला आहे बघा. भवानी आमची झालेली आहे.
हो.
साईज थोडी बरी आहे बघा, पाहू शकतो आपण.
हो.
ठीक. आणि इकडे देखील बारक्याला देखील आलेले आहे मला वाटतं, दोन आलेले आहेत.
दोन आले, दोन.
इकडे देखील आलेले आहेत दोन आहेत आहे. मित्रांनो बघा, आपल्या पण गमले छोटासा आलेला आहे. बघूया कसं काय जमतंय पकडायचं आता. हा बघा, आपण देखील पकडलेला आहे बघा. हा बघा, साईज छोटी आहे. आपली देखील भवानी झालेली आहे बघा, पाहू शकतो आपण. बघा आपण देख आपल्या देखील गमले छोटासा किरवा आलेला आहे बघा. आपली देखील भवानी झालेली आहे, पाहू शकतो आपण बघा. साईज एकदम छोटी आहे. हा बघा, इकडे देखील पुन्हा येतोय पप्पांच्या गमरोलीला आलेला आहे बघा. साईज बघा मस्तपैकी आला. तिथं दुसरा आला ना, दुसरा दुसरा आला पप्पांना पण. तिकडे बारकेला पण दुसरा आलेला आहे आणि मला एक आलाय बघा, पिशवीमध्ये ठेवलाय. पकडा याला जरा, दाखवा. हा ठीक आहे, इकडे पण आलेला आहे.
हा बघा, आपण जरी पकडलाय बघा. बघ मित्रांनो, जाडा किरवा आलेला आहे. बघूया कसं काय आता पकडा भेटेल आपल्याला. गमरोळी ओढतोय आपली तो. हा बघा, आता हातामध्ये कॅमेरा पण आहे आणि किरवा पण मोठा आहे. बघूया कशा प्रकारे पकडा भेटतोय तो आपल्याला. मित्रांनो, फायनली तो किरवा आपण पकडलेला आहे. बघा केवढा मोठा आहे बघा. हा बघा, जबरदस्त तड्या आंगडा बघा केवढा त्याचा. बघा नांगी बघा त्याची. कॅमेरा बंद करा झाला आपल्याला पकडताना आणि त्याच्यात पाण्यामध्ये जंप मारावी लागली, त्याच्यामुळे हा भेटलेला आहे बघा. साईज जबरदस्त आहे, पाहू शकतो आपण मस्तपैकी. दाखवा. हां ठीक, अरे कॅमेरा पकड, कॅमेरा पकडतोस.
ते ते.
पाणी पाणी.
चावला वाटतं. गमरे पाहिजे, पाय पाय गमरे होते. हा बघा, परत एक आलेला आहे. बघा, इथून आला खालून, इथे आपण गमरे लावले होते बघा, आणि हा आता आलेला आहे बघा. हा हम्म मला पण आलाय वाटतं का? तो वाटतंय. हा इथं पकड, मला वाटतं हा आहे, याचा आहे. तुम्हाला आलाय?
मी घेतला आता.
हा हा खोल. पण ह्याला घे, दाखव. हम्म.
हम्म. दाखव. हम्म.
मला
बाहेर जायचं वाटत.
बाहेर चाललंय.
हम्म. हम्म. हा दिसला. गेलाय का जवळ?
आलाय.
हम्म, आला. हा. <laughs>
टाक.
येऊ दे, येऊ दे फार त्याला. डायरेक्ट आहे. हम्म.
आरामात आलाय एकदम. आरामात आलाय एकदम.
हम्म.
तर बघा मित्रांनो, आता वाजलेले चार, साडेचार वाजायला आले आहेत. म्हणजे आम्ही आता निघतोय. आता आम्ही जवळजवळ वाटतं एक वाजता, साडेबारा एक वाजता सुरुवात केली होती आणि आता आम्ही निघतोय. संध्याकाळ पण झालेली आहे, जायला पुन्हा उशीर होईल. बघा इकडे पप्पा आता ज्या गमरुल्या आहेत आमच्या त्या सोडतायत. गमरुली त्याची संपलेली आहे, जो गांजवांचा वास होतो त्याचे गेलेला आहे, त्यामुळे आम्ही निघतोय आणि संध्याकाळी थोडा उशीर पण होईल म्हणून आम्ही लवकरात लवकर तिकडे बघूया आता किती तर खेकडे मिळाल्यात ते आपण घरी जाऊन बघूया. तोपर्यंत बघा या पिशव्या बघा, पाहू शकतो आपण. बघा त्या ज्या पिशव्या आहेत त्या बघा इकडे ठेवलेल्या आहेत त्या बघा. आणि किती खेकडे आहेत, तिघांचे तीन पिशव्या आहेत. किती खेकडे आहेत आपण घरी जाऊन बघणार. तर चला निघूया आता आणि आता डायरेक्ट भेटू आपण घरी. बघा तिकडे बारका बघा फोटो सेशन करतोय आता. केवी पकडून झालेले आहेत आणि आता फोटो काढतोय तिकडे. बघा तो बघा. चला आता डायरेक्ट भेटूया घरी.
तेव्हाच एवढं पकडलं नाही हातात. दुसरा
मला चांगला
अजून एक मेलाय बघ दे.
पकडा ना.
ह्याला टाकू
हम्म टाका.
एकच वांगडा आहे.
ही पप्पाची आता.
ह्याच्यावर
हे बघ किती वांगडं धावतात ना.
ह्याच्यावर ढाकणं कुठं आहे?
काय तरी पण त्याला टाइम नसेल भेटला एवढा.
ह्याच्यावर ढाकणं कुठं आहे?
नाही जाणार,
ढाकणा आधी ढाकणं बाहेर नाही पडायचे तरी पण होत
ढाकणं घेऊन या, पडली तर पाचकन.
नाही पडणार.
नाही पडायची.
ए, ए, हवा बोलते याला. ए, छोटा बघ, छोटा भेटलं.
पप्पांची साईडला हो, साईडला हो.
बाबू ही उड्या मारतील, मोठी असतील ती.
पुढं मारते बघते.
हम्म.
पप्पाची नाही दोन पाडलं.
ए, मम्मी, याला मारलं ना.
अबं अन्नाचा बघ किती धावताय घोडा आजोबाचा.
पप्पा पप्पाचा आजोबाचा आहे.
हे बघ, हे बघ आजोबाचं घोडं बघ. हे बघा
एकावर एक.
अरे बाहेर टाकाल, पला भातात शिरल.
ए, ए, मम्मी. एक मोठा बाहेर पडतोय वांगडा.
वांगडा.
अरे मम्मी, भातात
आता
आता अन्नाच
आता अन्नाचा किती बघूया किती
ए साईडला हो,
ए,
बघूया.
आता आता अन्नाचं किती बघ उड्या मारतात ते बघूया.
चालतील.
मोठे वांगडे आहे ना बघ, खाल्लं रे त्याला खाताय बघ कसला. हा बघ एवढा हाय.
अन्नाचा बघ
हा बघ,
पण चावतील ही.
हा बघा, हा बघा,
तो चावताय.
चावल तो.
हा बघा.
बघू दे.
खाल्लं नाही जरा.
खाल्लं नाही त्याला. मोठा आहे चांगला.
आधी एक मोठा
हा बघ, आलास पकडा.
हात लाव.
आडाच सुटला.
आंगड्या सुटतात त्या, सोडून देत असतील. हे बघा, हे बघा, एकमेकांना धरलं नाही. हे बघा, ह्यान धरलं नाही बघ ह्याला, त्यान धरलं नाही त्याला.
चावतात ना ती बारक्या पोरांना चावतात. हम्म.
कसला आला एकदम संस्त.
एक एकच भेटला काय जाळीला?
हवे काय मोठा मोठा पाहिजे म्हणा.
घे जा हातात घे.
आजी, तू कुठे?
हम्म.
तू मा मेलेला.
एकावर एक चढता येत नसते.
ते हांडे मारतात.
काय मारतात?
हांडे ठरला होता. बरं आले, भरपूर आले.
हे पडतात सगळे हात. बघ,
आता पोटच खाल्लं नाही. <laughs>
हे वॉटर बा.
आता आजी उचलताय हा सांगडी.
हा मोठा बल्लांडर आहे.
काय
थर लावतात,
मोठी शेप मेली सगळी.
हम्म.
थर लावतात.
ही बारी अशी.
थर लावतात, ही बघ थर लावतात.
हे बघ, त्याला ते झाडा पडते त्यांना.
थडारच ही बघ थर लावलं.
ह्याचे एक पॅन्टीत टाका.
आजी, बाजार नको म्हणते.
मेलेली बायको टाका आतमध्ये.
दे ना मला बायको, दे, मी पकडता.
मेलेली बायको.
हं. हा बघ, हा बघ, तो झाडे बघ, झाडे बघ, झाडे उभे राह.
हा वरती आला बघा.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही आलो घरी. आपण पाहिलीत की किरवी आम्ही बघा जे आणली पारंपरिक पद्धतीने आम्ही गमरोळीने खेकडी पकडली मित्रांनो.
हो, तू तिकडे
मुरली नाही रे, घरी
आता बाय बाय
गरीने
बोलले.
हांजी नाही, थांब थांब, आजी जाई ना.
गरीने किरवी पकडली. काही ठिकाणी गरी म्हणतात, काही ठिकाणी आमच्या गावामध्ये गमरोळी म्हणतात. गांडुळाने आपण खेकडी पकडली आहेत बघा.
गांडू अरे काय
आज भरपूर अशा आपल्या खेकडी भेटा.
लांब मोठ होतो.
आमचा बब्या बघा, त्याची खूप मजा झाली, धावा झालेली आहे बघा.
ते पडती खाली.
बब्या दाखव, हे बघा पाहू शकतो आपण बघा इकडे खेकडी.
तू तू लांब हो, तू लांब हो.
आणि आता आपण मगाशी आम्ही सोडली ते पाहिले असतात. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ अगदी कमेंट करून सांगा.
हा तिथे.
जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर
हो, आता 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 कर.
कॅमेरा खराब,
करा.
नाही, बाय बाय.
टाटा
थांब
तुमच्याकडे खेकडे पकडण्याच्या कोणत्या पद्धती आहेत त्या देखील सांगा.
पाणी भुरकं झालाय.
बाय करू दे, मग आपण करू.
हो.
टाटा,
आणि जर
नाही, बाय बाय कर.
आता काढता
बाय बाय,
लवकरच भेटू एखादा नवीन व्हिडिओ,
थांब.
हो, कॅमेरा ब्लर झालाय थोडासा.
तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye.
Bye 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 bye.
ए वांगडला पकडलं.
ह्याचा.